Sangli महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी केली पूरपरिस्थितीची पाहणी, नागरिकांना दिला आधार. संभाव्य पूरस्थिती लक्षात घेता महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी SANGLI, मिरज आणि कुपवाड महापालिका सर्व अधिकारी यांची तातडीनं बैठक मंगलधाम येथे घेतली होती. सदर बैठकीत अधिकारी यांची पूरपरिस्थितीवर नियंत्रण ठेवणं कामी जबाबदारी सोपवली होती आणि त्याबाबत आढावा घेऊन सर्वांनी एकत्र सतर्क राहून पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना सहकार्य करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. निवारा केंद्र, स्थलांतरासाठी वाहन यंत्रणा, पिण्याच्या पाण्याची सोय इत्यादी बाबीत नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि यानंतर अधिकारी समवेत सांगलीवाडी आणि सांगलीतील पूरस्थित भागात जाऊन समक्ष पाहणी केली. नागरिकांशी संवाद साधताना पूरस्थितीत प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं, प्रशासनासोबत आपल्या बरोबर कोणत्याही परिस्थितीत असणार आहे असं यां त्यावेळी सांगितलं आहे. आयुक्त स्वतः नागरिकांना भेटत असल्याने नागरिकांनी सुद्धा समाधान व्यक्त केलं. प्रशासनास सहकार्य करण्याचे आश्वासन नागरिकांनी देऊन स्वतःहून स्थलांतर होत असल्याचं देखील सांगितलं आहे. सांगलीवाडी, धरणबाग, कदमवाडी इत्यादी ठिकाणी तर SANGLI येथील पाटणे प्लॉट, कर्णा रोड इत्यादी ठिकाणी पाहणी केली आहे. नागरिकांना संभाव्य पूरस्थितीबाबत सूचना दिल्या आहेत. आणि यावेळी अतिआयुक्त रविकांत अडसूळ, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य स्वच्छता अधिकारी, स्वच्छता निरीक्षक, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे इत्यादी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.